जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकवीस डिसेंबर इसवी सन पंधराशे पन्नास अकबराच्या दरबारातील नवरत्नांपैकी एक मानसिंहाचा जन्म. मानसिंह फार पराक्रमी निघाला. अकबर गुजरातच्या स्वारीत असताना या मानसिंहाने शिकस्त करून अकबराचे प्राण वाचवले होते. पुढे मानसिंहाने पराक्रम करून काबूल व बंगाल हे प्रांत जिंकून घेतले. मानसिंह हा फार दिवस अकबराचा मुख्य सेनापती होता. चितोडगड काबीज करण्यात अकबरास याची मदत फार झाली. अकबराने प्रथमच सात हजारी मनसब मानसिंहास दिली. मिर्झा म्हणजेच राजपूर राजपुत्र हा किताबही त्याने मानसिंहास दिला. ह्यावरूनच आमेरचे राजे स्वतःस मिर्झा राजे ही पदवी लावत. एकवीस डिसेंबर इसवी सन सोळाशे सत्याऐंशी विजापूर आणि गोवळकोंडा ही बलाढ्य राज्ये हाती आल्यावर औरंगजेबाने आपली नजर पुन्हा स्वराज्याच्या महाराष्ट्र आणि कर्नाटक प्रांताकडे वळवली. कर्नाटकात मुघल आणि म्हैसूरकरांच्या विरोधात लढताना कमतरता राहू नये म्हणून शंभूराजेंनी तिथले सरसुभेदार हरजीराजे महाडिक यांच्या मदतीसाठी ऑक्टोबर सोळाशे शहाऐंशी मध्ये केशव त्रिमल आणि संताजी घोरपडे यांना बारा हजार सैन्यासह तिकडे पाठवले. वास्तविक पाहता शंभूराजेंनी केशव त्रिमल यांना हरजीराजेंच्या आज्ञेत राहण्याची सूचना केली होती, पण केशवपंत मुख्य सुभेदाराप्रमाणे वागू लागल्याने त्यांच्यात व हरजीराजेंच्यात मतभेद सुरू झाले. या अंतर्गत हेवेदाव्यामुळे हरजीराजे महाडिक यांनी कुडाळूरच्या पासून चार मैलावर असलेल्या तेघनापट्टमच्या गडावर जायचे ठरवले. त्या दृष्टीने सुभेदार व इतर अधिकाऱ्यांनी त्या गडाची तटबंदी सुरू केली. आपल्या स्वागतासाठी तयार राहण्याची सूचना त्यांनी गडावरील लोकांना केली होती. एकवीस डिसेंबर इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रायगड मुघलांच्या ताब्यात जाण्यापूर्वी छत्रपती राजाराम महाराज तिथून काही मोजक्या मंडळींसह निसटले आणि वाटेत अनेक संकटांचा सामना करीत दक्षिणेत जिंजी किल्ल्यावर आले. त्यांच्या आगमनानंतर मराठ्यांनी मुघलांना केलेल्या प्रतिकाराने कर्नाटक प्रांतात बादशाला प्रतिकार करणारे फक्त मराठेच आहेत अशी भावना तयार झाली होती. शिवाय औरंगजेबाच्या कट्टर धार्मिक धोरणामुळे तिथली बहुसंख्य हिंदू प्रजा आणि नायक पाळेगार त्याच्या विरोधात राजाराम महाराजांच्या बाजूने उभे राहत होते. राजाराम महाराजांनीही मुत्सद्दीपणाने औरंगजेबाच्या विरोधात कर्नाटकातील नायक पाळेगारांची आघाडी उघडली होती. आदिलशाही आणि कुतुबशाहीच्या पाडावानंतर तिथले काही सरदार बादशहाला मिळाले होते, पण औरंगजेबाने त्यांच्या निष्ठेविषयी शंका घेऊन त्यातील काही जणांना पदच्युत केले. त्यामुळे याचप्पा नाईक आणि इस्माईल खान मखा या दोन कुतुबशहाचे माजी सरदारांनी बादशहाशी बंड पुकारून पेशवे निळकंठ मोरेश्वर यांच्या मध्यस्थीने राजाराम महाराजांशी संगनमत केले आणि हे दोन्ही सरदार आपल्या चार हजार घोडदळासह चेनापट्टम येथे मराठ्यांना येऊन मिळाले.
एकवीस डिसेंबर इसवी सन सतराशे त्रेचाळीस सवाई जयसिंह जयपूरचा राजा मृत्यू पावल्याची नोंद. त्याचा मोठा मुलगा ईश्वरी सिंह आणि धाकटा माधोसिंह या सावत्र भावात गादीसाठी कलह सुरू झाला. ईश्वरी सिंह हा जयपूरच्या गादीवर अधिपती म्हणून आला आणि सात वर्षाच्या दीर्घ झगड्याला सुरुवात झाली. खरं म्हणजे धाकटा असला तरी माधोसिंह हा मेवाडच्या राजकन्येचा मुलगा असल्याने तोच गादीवर यावा असा एक नियम होता. पण ईश्वरी सिंहाने गादी बळकावल्याने त्याने अनेकांचा रोष ओढावून घेतला. एकवीस डिसेंबर इसवी सन सतराशे एकोणसाठ. एकवीस डिसेंबरच्या पत्रात गोविंदपंत लिहितो की अब्दाली कुरुक्षेत्राहून पंधरा कोसांवर आहे. दत्ताजी सडी फौज घेऊन त्याचवर गेले. जनकोजी, गाजीउद्दीन आम्ही मागे दिल्लीवर राहिलो. अब्दाली न रेटे तर आम्ही व रूपराम कटारे बुनगे चमेल पार करून देऊ. एकवीस डिसेंबर इसवी सन अठराशे सतरा इंग्रजांसोबत होळकरशाहीतील अकरा वर्षाचे लहानगे महाराजा मल्हारराव होळकर तृतीय, वीस वर्षाचे हरिराव होळकर, बावीस वर्षाचा भीमाई होळकर हे रणझुंजार लढवय्ये रणांगणावर उभे टाकले. यशवंत राजांचे रक्त अंगात सळसळणाऱ्या या बालवीरांनी बलाढ्य शत्रूशी दोन हात केले. इंग्रजांशी हार होणार नाही हे नक्की वाटत होते, पण ऐनवेळी गद्दार गफूर खानाने इंग्रजांशी हात मिळवणी करून रणांगणातून पोबारा केला. यानंतर इंग्रजांनी होळकर राजवाड्याची अमाप लूट केली. अनेक अमूल्य गोष्टी ब्रिटिशांच्या हाती लागल्या. यातूनच ब्रिटिश अधिकारी जॉन माल्कन याच्या हाती लागलेली एक अत्यंत मौल्यवान गोष्ट म्हणजे होळकर राजांची अमूल्य तलवार. एकवीस डिसेंबर इसवी सन अठराशे तीस उमाजींनी आपला पाठलाग करणाऱ्या इंग्रज अधिकारी बॉईड आणि त्याच्या सैन्याला मांढरदेवी गडावरून बंदुका गोफणी घालून घायाळ करून परत पाठवले आणि काहींचे प्राण घेतले होते.